आज काय स्पेशल? तर चला, आज तुमच्यासाठी नवीन एक व्हिडिओ मी घेऊन आलेली आहे. ह्या व्हिडिओमध्ये मी आज जाणार आहे माहूरला. माहूरला बँकेमध्ये पण काम आहे आणि त्यानंतर आम्ही रेणुका देवी मंदिराला सुद्धा गेलेलो आहोत. तर माहूरचं प्रसिद्ध देवस्थान आहे रेणुका देवी मातेचं दर्शन घेण्यासाठी खूप दूरदूरून तिथे येतात सर्वजण भाविक, असं आहे. तर म्हणतात ना की आपल्याजवळ जे आहे त्याची किंमत आपल्याला नसते, असं म्हणल्यासारखं आहे की आमच्या गावापासून अगदी जवळ आहे माहूर आणि म्हणजे लोक दूरदूरून येतात आणि जवळ असून आपण जात नाही, असं होतं बरेचदा. ही खरी गोष्ट आहे. नेहमी म्हणजे एक 8 दिवसाच्या सुट्ट्या असतात, सगळ्या सुट्ट्या बस कशा निघून जातात कळत नाही आणि जाणंच होत नाही. इतकं प्रसिद्ध आपलं देवस्थान आहे, त्या ठिकाणी जाणं होत नाही. जसं की समजा एक उदाहरण घ्यायचं म्हटलं तर पंढरपूर आहे. पंढरपूरच्या विठुरायाचं दर्शन घेण्यासाठी भाविक दूरदूरून येत असतील, पण तिथल्याच जवळच्या जे आहेत, जवळ राहणारे आहेत, पंढरपूरमधले असतो किंवा आजूबाजूचे, त्यांचंच जाणं होत नाही, असं आहे बरेचदा. तर असं बरेचदा होतं की जवळ असलेल्या गोष्टींची आपल्याला किंमत नसते म्हणल्यासारखं आहे. बरेचदा आपल्याला असं वाटत असतं की चला नेक्स्ट टाईम जाऊया, नेक्स्ट टाईम जाऊया, असं होत असतं आपल्यावालं आणि जाणं होत नाही. तर मी असं म्हणत नाही की नेहमीच आपण आपलं कामं बिमं वगैरे सोडून नेहमी आपण जाऊच शकतो असं नाही आहे. काही प्रायोरिटीज असतात, कामाला पण द्याव्या लागतात, असं होतं आणि वेळ कसा निघून जातो कळत नाही. आपल्या अंतरंगामध्येच असतो देव, कुठे एका ठिकाणी जावंच लागतं असं काही नसतं. मनाभावातून जिथे श्रद्धा आहे तिथे आहे. मानलं तर देव आहे, मानलं तर नाही आहे. आपल्या विचारांवर किंवा आपण कशा प्रकारे विचार करतो त्यावरती सगळ्या गोष्टी डिपेंडेंट आहेत. एक निष्ठा आपली असली पाहिजे, एक मनाचा संकल्प आपल्या असला पाहिजे असं मला वाटतं. आणि आपण चांगलं वागतोय का, चांगलं इतरांशी आपण वाईट तर वागत नाही आहे ना, कोणाबद्दल आपल्या मनामध्ये काही वाईट भावना तर नाही आहे ना, काही कपट वृत्ती तर नाही आहे ना, हे वारंवार आपण तपासून घेतलं पाहिजे आणि तिथेच सगळ्या गोष्टी आल्या मग, असं मला वाटतं की देवधर्म करायचा खूप सारा आणि मनामध्ये खूप साऱ्या गोष्टी वाईट ठेवायच्या, याला काहीही अर्थ नसतो. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर येऊन पोचलेलो आहे बँकेमध्ये. बँकेत थोडंसं काम होतं, पण इथे पण एक गोष्ट झाली अशी की काय सांगू, गेलेलो आम्ही बँकेमध्ये आणि फक्त चेक करायचं होतं आणि तिथं एक दिसले असेल बघा, थोड्या वेळासाठी एक मॅडम दिसत आहे, आम्ही मॅडम दिसतात ना ते, त्यांनी ना आमचं जे अकाउंट आहे ते चेकच केलं नाही. अक्षरशः त्यांच्यापाशी मागे दिसत आहे तर बघा, ही ताई फक्त मला विचारत होती की काय झालं नेमकं असं विचारत होत्या. तर मी त्यांना सांगत होते की फक्त थोडंसं चेक करायचं होतं की अकाउंट चालू आहे की नाही, तर त्यांनी ते चेक केलं नाही. अक्षरशः त्यांच्यासमोर गर्दी नव्हती, काही नव्हती. बाजूचे जे बसलेले होते त्यांच्याकडे भरपूर गर्दी होती, पण त्यांचं म्हणणं होतं की नाही, मी नाही बघणार, बाजूच्यांच्याकडे दाखवा, बाजूच्या सरांकडे दाखवा. तर इतके मिस्टर मग त्यांच्यावर हे झालेले की तुम्हाला इथं खुर्चीत बसवलं कशाला म्हटले, की फक्त काय पगार उचलण्यासाठी बघवलं का? जर तुम्ही सामान्य माणसाचं काय काम करणार? आम्ही बोलू शकतो तर आमचं काम तुम्ही नाही करू शकत, तर तुम्ही एखाद्या गरीब माणसाचं किंवा साध्या माणसाला तर तुम्ही काहीच त्याचं काम करणार नाही, याचा अर्थ असं बोल. त्यावर त्या काहीच बोलल्या नाही त्या मॅडम. तुम्ही बाजूला दाखवा, बाजूच्या सरांना दाखवा, एवढंच बोलले. मिस्टरांनी डायरेक्ट गेले मॅनेजरपाशी आणि त्यांना त्यांनी सांगितलं, तक्रार केली. तर मॅनेजर साहेबांनी स्वतः अकाउंट चेक केलं आणि ते बोलले की असू द्यात, ठीक आहे, मी त्यांना नंतर काय ते बोलू, तुम्ही तक्रार वगैरे काय जास्त करू नका वगैरे असं त्यांनी. नाहीतर मिस्टर एवढे भडकले होते की पुढेच मी तक्रार करणार आहे असं ते बोलत होते की तुम्ही साधं चेक पण करू शकत नाही, तुम्हाला खुर्चीत बसवलं कशासाठी, ह्यावरून ते हे झाले. आणि त्यांचं बोलणं पण त्या मॅडमचं एकदम हे होतं की मी नाही बघणार, बाजूच्या ह्यांना, असं थोडं वेगळं बोलणं होतं. तर असं बरेचदा घडतं, सामान्य माणूस काय तिथं टिकू शकेल असं होतं. पण बोललं पाहिजे, चुकीचं घडत असेल तर तिथं तुम्ही नक्कीच बोललं पाहिजे. तर त्यानंतर आम्ही आलेलो आहोत, थोडंसं हे घ्यायचं होतं, साडी वगैरे घ्यायची होती माझ्या वहिनींना, मोठ्या वहिनींना साडी घ्यायची होती. तर अनन्याची मम्मीसाठी साडी घ्यायची होती. आणि शबानाताई, मी म्हटलं ना की शबानाताईसुद्धा आमचं कसं जेव्हा जेव्हा घरी येतो तेव्हा तेव्हा त्या सगळं हँडल करतात, तर त्यांच्यासाठी पण घ्यायची होती. तर दोघींसाठी साडी वगैरे घेतली आणि मला पण एक साडी पसंत आली होती, तर माझ्यासाठी पण एक घेतली. आणि त्यानंतर मग ह्यांनी म्हटले की चल, जवळ आहे आपल्या एवढं देवस्थान, लोकं दुरून येतात आणि आपण जवळ असून जात नाही. बरेचदा असंच होतं की इकडेच निघून जातात दिवस आणि जाणंच होत नाही. तर मिस्टरांनी बघा, मला इतका आनंद झाला की त्यांनी शूट केलं. म्हणजे एरवी कसं मीच शूट करत असते ना व्हिडिओज वगैरे, आणि त्यांना पण हळूहळू का असे ना आवड निर्माण होत आहे. तर ते बोलले की तुला नाही घेता येत आहे समोरून, आपण सगळेजण दिसलो पाहिजे, तर मी घेईन. मी म्हटलं हळू घ्या, नाही तर माझा मोबाईल पाडसान. <laughs> तर बोलले की नाही नाही, मोबाईल पाडणार नाही आणि व्यवस्थित मी गाडी पण चालवेन लक्षपूर्वक आणि दे माझ्याकडे. आणि त्यांनी शूट केलेला. तर ते बोललेले की चल, नेहमीच असं होतं की जाणं होत नाही, जाणं होत नाही आणि नको आता जाऊन येऊयात आपण पटकिशन्या. आणि मग आम्ही गेलो, जात होतो तर इतकी गर्दी काय सांगू, ट्रॅफिक जाम झालेला. म्हणजे बघा ना की भरपूर म्हणजे जे दत्त जयंती वगैरे असते ह्या वेळेस तर खूपच गर्दी असते अक्षरशः. आणि लोकं येतात, माणसाची श्रद्धा असते, भाविक असतात, त्यांचं काहीतरी संकल्प असतात, काही नवस असतात, ते फेडण्यासाठी का असेना पण येत असतात. मी नेहमी म्हणते की श्रद्धा असावी, अंधश्रद्धा नसावी. श्रद्धेला महत्त्व आहे, अंधश्रद्धेला नाही. तर हे मी नेहमी सांगत असते. तर ते आपण एक चांगलं व्यक्ती घडणं महत्त्वाचं आहे. मग तुम्ही देवपूजा करा किंवा देवपूजा करू नका, पण तुम्ही एक चांगली व्यक्ती नक्कीच बना, एवढं मात्र महत्त्वाचं आहे. तर मग आम्ही येऊन पोहोचलेलो आहोत मंदिरापर्यंत आणि त्रिशू बघा. <laughs> आणि खूप साऱ्या पायऱ्या चढत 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 आम्ही चाललो होतो. पण ना मी ना खूप असं दमून गेल्यासारखं होतं, म्हणजे कसं प्रवासाने आलेलो, प्रवास करून आलेलो इथून खेडवरून गावाकडे, त्यानंतर लगेचच फराळ, 1.5 दिवसात 4 पदार्थ बनवलेले, लक्ष्मीपूजन पण झालेलं आणि ह्या सगळ्यांमध्ये ना खूप असं दमल्यासारखं होऊन गेले मी अक्षरशः. एनर्जी डाऊन, चालते तर चालावंसं पण वाटत नव्हतं. पोहोचलो तर तिथे इतकी गर्दी काय सांगू की, आणि झाली होती संध्याकाळ, 6:30 वाजत होते आणि रात्र होणारच होती. तर म्हणलं एवढी गर्दी पार करून आपण आतमध्ये कधी जाणार आणि कधी काय. मिस्टर बोलले एकतर मुलं पण आहेत आणि वातावरण पण कसं पावसाचं होतं, थोडंसं पाऊस आल्यासारखं वाटत होतं की पाऊस येईल आणि छत्री वगैरे पण काही नव्हती सोबत घेतलेली. तर मग मिस्टर बोललेले असू दे, आपण एवढ्या श्रद्धेनं आलो मनापासून, हे महत्त्वाचं आहे. आणि आतमध्ये नाही जाऊ शकलो मग आम्ही, स्क्रीनवरती होतं मुख दर्शन, तर तेच घेतलं आणि मग निघलो परत. तर अबीरमध्येच रडत होता पेढ्यांसाठी, पेढे पाहिजे पेढे पाहिजे. तर त्याला बोललं की खाली जाऊन घेऊया खालच्या दुकानामधून, पण तो ऐकत नव्हता.
शेवटी तिथूनच मग घेतला अबीर साहेबांनी पेढा आणि त्यानंतर निघालो आम्ही पुढच्या प्रवासाला आमच्या, म्हणजेच घरी जाण्यासाठी. तर काय फारसं काही घेतलं वगैरे नाही, फक्त एक फोटो ह्यांनी घेतला, कोणाला तरी गिफ्ट द्यायचा होता त्यासाठी म्हणून रेणुका देवीचा एक फोटो त्यांनी घेतलेला. पण झालं असं की एवढ्या लांब काय तो मग आणता आला नाही नंतर, मग घरीच तो आम्ही लावून ठेवलेला आहे. नंतर म्हटलं जेव्हा तुम्ही एकटे याल तेव्हा घेऊन या असं मी त्यांना म्हटलं. तर त्यानंतर निघालेलो मग घरी जाण्यासाठी लगेचच. आणि मोबाईल वगैरे सगळं मी पर्समध्ये ठेवून दिलं, जास्त काही मग नंतर शूट केलं नाही, कारण की थोडंसं पावसाचं वातावरण होतंच, त्यामुळे पटकन घरी पोहोचायचं होतं. थोडंसं फोटो वगैरे घेतला यांनी, थोडं बघितलं आणि त्यानंतर म्हटलं चला आता घरी पटकन पोहोचूया, मुलं पण आहेत कारण की सोबत. तर भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओसहित, तोपर्यंत बाय बाय सगळ्यांना. हसत राहा, काळजी घ्या स्वतःची आणि जसं जमेल तसं तुम्ही जे आनंद आहे आयुष्याचा ते घेत चला. बाय.